पोलीस स्टेशन पाचपावली येथे दिनांक पाच दोन दोन हजार चोवीसला फिर्यादी विनोद उमरेडकर यांनी रिपोर्ट दिला की त्यांच्या घरासमोर उभी राहिलेली उभी केलेली त्यांची मोपेड गाडी जी हँडल लॉक करून ठेवली होती, ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. त्याबाबत पोलीस स्टेशनला पाचपावली येथे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक चोवीस तीनशे एकोणऐंशीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पाचपावली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक हे शोध घेत असताना त्यांना गुप्त बातमी मिळाली की आरोपी धनराज सोरते, राहणार तलाव बांगलादेश, नाईक तलाव बांगलादेश, मराठा चौक, पाचपावली यांनी चोरी केलेली आहे. त्यावरून गुन्हे शोध पथक पाचपावली यांनी त्याला ताब्यात घेऊन सविस्तर विचारपूस केली. त्यांनी गुन्ह्यातील कबुली दिली कबुली दिली की एक होंडा कंपनीची ऑरेंज रंगाची मोपेड गाडी त्यांनी नमूद पाचपावली गुन्ह्यातील चोरली होती. सदर गाडी त्याच्याकडून जप्त केली. तसेच आरोपीकडून गुन्हे शोध पथक पाचपावली यांनी सविस्तर विचारपूस केली असता त्यांनी त्याच्यासोबत असलेला एक विधी संघर्ष बालक याच्यासोबत इतर नागपूर शहरातील चार पोलीस स्टेशनमधून अजून गाड्या चोरी केलेले कबूल केले. तसे गुन्हे शोध पथक यांनी तपासामध्ये पोलीस ठाणे शांतीनगर येथील एक टी व्ही एस ज्युपिटर गाडी, राणा प्रतापनगर पोलीस स्टेशन येथील गुन्हा दाखल असलेली एक Honda Activa moped, police Thane Watoda येथील ब्राऊन रंगाची ॲक्टिवा गाडी व पोलीस ठाणे कोतवाली येथील एक हिरो मेट्रो मोपेड गाडी मेस्ट्रो मोपेड गाडी चोरी केलेले कबूल केले. आरोपी धनराज सोरते यांनी दोन गाड्या चोरी केलेल्या आहेत व विधी संघर्ष बालक याने एकट्याने इतर नमूद तीन पोलीस स्टेशनच्या गाड्या चोरी केलेल्या आहेत. गुन्हे शोध पथक पाचपावली यांनी एकूण पाच मोटरसायकल नमूद दोन्ही आरोपीकडून जप्त केलेल्या आहेत. सदरची कारवाई पाचपावली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक police head constable Dilip Pawar, police police head constable Prakash Pakhan, police head constable Vasudev Jaipurkar, police Naik शिपाई Ankush Rathod, police constable Ganesh Thakare, police constable Hitesh Farkunde व सर्व पोलीस स्टाफ पाचपावली यांनी तपास केलेला आहे.
सर, यामध्ये
विधी संघर्ष बालक हा सहाय्यक गुन्हेगार आहे. त्यांनी एकट्याने अ, पोलीस ठाणे प्रतापनगर, वाठोडा व कोतवाल येथील स्वतःने एकट्याने चोरी केलेली आहे.
विधी संघर्ष
विधी संघर्ष बालकावर अ, इतर घरफोडीचे तीनशे ब्याण्णवचे गुन्हे दाखल आहेत नागपूर शहरामध्ये विविध पोलीस स्टेशनला.